साक्री तालुक्यातील ग्रामीण भागातील अनेक गावांमध्ये सध्या विषारी हातभट्टी दारू आणि विनापरवाना देशी विदेशी दारू विक्रीचा सुळसुळाट झालेला असून या अवैध दारूमुळे अनेकांनी जीव गमावले आहे, तर काहींवर मरणाचे सावट आले आहे. यामुळे शेकडो कुटुंबाचे संसार उद्ध्वस्त झाले असून यावर तात्काळ कारवाईची मागणी जोर धरत आहे. तालुक्यातील विविध गावांमध्ये गल्ली बोळात हातभट्टी व देशी विदेशी दारू विक्रीचे अड्डे थाटले गेले आहेत. हे अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणावर दिवसेंदिवसा आणि रात्री उघडपणे सुरू असून स्थानिक प्रशासन आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या दुर्लक्षामुळे या धंद्यात ऊत आला आहे, अशी जोरदार चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे या दारूचा पुरवठा करणारे टोळके शिंदीपासून पावडर वापरून हातभट्टीत दारू तयार करतात. यामध्ये युरिया, रसायने, खराब गूळ यांचा वापर करून ही दारू बनवली जाते. परिणामी ही दारू अत्यंत विषारी स्वरूपात होत असून ती कसल्याही डब्यांमध्ये, ट्यूबमध्ये, बाटल्यांमध्ये भरून विकली जाते. त्यामुळे तिचा उग्रवास आणि विषारी परिणाम स्पष्ट दिसून येतो. या अवैध दारू व्यवसायामुळे अनेकांना जीव गमवावा लागत आहे. तरीही दरमहा एकदा राज्य उत्पादन शुल्काचे अधिकारी खाजगी वाहनामधून येऊन केवळ कारवाईचा देखावा करतात. पकडलेले विक्रेते पुन्हा त्याच ठिकाणी सोडले जातात. त्यांच्यावर कोणत्या विभागात गुन्हे दाखल झाले याचा ठाव ठिकाणा नसतो. यामुळे या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. दारू विक्री करणाऱ्यांना देशी व विदेशी दारूचे बॉक्स दिवसा ओपनली चारचाकी आणि दुचाकीद्वारे पोहोचवले जात आहेत. अवैध देशी दारू 30 रुपयांना आणि हातभट्टी केवळ 20 रुपये सहज उपलब्ध होत असल्याने दारूच्या आहारी गेलेल्या लोकांसाठी ती सहज परवडणारी ठरते. मात्र तिच्या वापरामुळे अनेकांचे आरोग्य बिघडत आहे, तर काही जण आयुष्याला मुकत आहेत. या पार्श्वभूमीवर महिलांमध्येही या विरोधात प्रचंड संताप व्यक्त होत आहे. गावोगावी महिलांनी या दारू विक्रेत्यांवर, अड्ड्यांविरोधात आवाज उठवला आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यामुळे या व्यवसायाला चक्क आशीर्वाद मिळाल्याचा आरोप होत आहेत. MDTV news साठी प्रतिनिधी अक्षय पान पाटील, साक्री.